नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. आता 12वीचा निकाल लागला आहे, लवकरात लवकर 10वीचाही निकाल लागणार आहे आणि मग उद्याच्या तरुण पिढीला या निकालाच्या परंपरेतून बाहेर आल्यानंतर स्वतःच्या आयुष्यासाठी नवीन काय करायचं आहे हा विचार करावा लागणार आहे. पर्यायानं कुटुंबातील सदस्य, गुरुजी, मार्गदर्शक हे त्यांनी कोणत्या विद्याशाखेच्या मार्फत शिकावं आणि अपेक्षित यश मिळवावं या संदर्भात मार्गदर्शन करतील. परंतु आज आपण स्टेटमेंट ऑफ पर्पज या विषयावर माहिती घेणार आहोत. निकाल जाहीर होतो आणि मग सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह राहतो की आता पुढे काय? यात विद्यार्थ्यापेक्षा जास्त चिंता ही पालकांना असते, कारण ते खऱ्या अर्थानं पालक नव्हे तर मालक असतात. आपली स्वप्ने, इच्छा मुलावर थोपवणे हे हल्ली सवयीचे होऊन गेले आहे. कोणते कोर्सेस चांगले, त्यात कोणते शिक्षण कसे दिले जाते, त्या शिक्षणाला आपल्या मुलाला मुलीला त्याचा काय फायदा होऊ शकेल का, असे प्रश्न खरं तर सुजाण पालकांना पडले पाहिजेत. अगदी कला, विज्ञान, तंत्रज्ञान, व्यवस्थापना, प्रौद्योगिकी या शब्दाचे नेमके अर्थ देखील अनेक पालकांना माहीत नसतात. वारे ज्या दिशेने वाहते आहे त्या दिशेने गर्दी जाते आहे. अनेकदा महाराष्ट्रातील अमुक एका शहरामध्ये, ते लातूर, नगर, पुणे, खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं जातं आणि तिथे व्यवसायाच्या विविध वाटा दाखवल्या जातात. म्हणून पालक भरमसाठ खर्च करून स्वतःच्या घराचा निवारा त्या ठिकाणी निवडतात किंवा मुलांना हॉस्टेल आणि इतर माध्यमातून अशा महाविद्यालयातून आणि शिक्षण देतात. शिवाय आपल्या स्वतःसाठी एक सल्लागार नेमतात. तो सल्लागार त्यांना वेगवेगळ्या प्रवेशासाठी मार्गदर्शन करत असतो. यात सल्लागाराचं चूक आहे किंवा पालकाचं चूक आहे याहीपेक्षा खरा प्रश्न येतो तो मुलांना स्वतःला निर्णय घ्यायला कितीदा संधी मिळते याचा. येथे रॉबर्ट फ्रॉस्टची सुंदर कविता आठवते. तो चौरस्त्यावर उभा आहे, सगळे लोक एका विशिष्ट मार्गाने जात आहेत. कवी तिकडे न जाता वेगळी अनोळखी पाऊल वाट निवडतो आणि त्याला वेगळे सुंदर विश्व बघायला मिळते. हा फरक आहे. आपण आपली स्वतःची वेगळी वाट शोधायची आणि गर्दीच्या मागे जाऊन उपयोग नाही, हा आजच्या युगाचा महत्त्वाचा मंत्र झाला पाहिजे. सर्व 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना माझा एक सोपा सल्ला आहे. हा प्रयोग आजच करा. एक कोरा कागद घ्या, त्यावर मला काय आवडते, मला भविष्यात काय करायला आवडेल, माझी क्षमता कशात आहे, मला काय आवडत नाही म्हणजे कठीण वाटते, घरची परिस्थिती कशाला पोषक आहे, अडचणी कुठे येऊ शकतात, या अशा प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, केवळ एकाच कागदावर. जास्त लांबणं नको. हे लेखन एकटाकी होणार नाही. हे तुम्हाला अनेकदा लिहावे, सुधारावे लागेल. त्याचा कंटाळा करू नका. त्यासाठी आई वडील, मित्रमैत्रिणी, शिक्षक अशा कोणाशीही चर्चा करू शकता. पण जे सांगतील त्याने प्रभावित होऊन किंवा मोहित होऊन तुम्ही ते न लिहिता आतील आवाजानुसार प्रामाणिकपणे काय वाटते ते लिहिणे अत्यंत चांगले. या एकपाणी लेखनालाच स्टेटमेंट ऑफ पर्पज असे म्हणतात. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर ते तुम्हाला कामी येईल. म्हणजेच कोर्स निवडताना, करिअर निवडताना, पार्टनर निवडताना, नोकरी शोधताना, अशा प्रत्येक वेळी स्वतःला काय हवे, काय करायचे आहे, आवड निवड कशात आहे, क्षमता कितपत आहे, हा सेल्फ असेसमेंटचा प्रयोग महत्त्वाचा ठरतो. मात्र हे लेखन तुम्हाला 7-8 वेळा तरी करावे लागेल आणि ते सुधारावे लागेल. आज विज्ञान तंत्रज्ञानाच्या अफाट प्रगतीमुळे अभ्यासासाठी, नोकरी, व्यवसायासाठी असंख्य क्षेत्रे, संधी उपलब्ध आहेत. कुठेही तुमच्या ग्रेड्सपेक्षा तुमचे स्किल्स, तुमची आकलन क्षमता, तुमचे लेखन, संभाषण कौशल्य, भाषेवरील प्रभुत्व हे गुण जास्त महत्त्वाचे असतात. त्यासाठी प्रचंड अवांतर वाचन हवे. तुमची पंचेंद्रिय सदा जागरूक हवीत. अवतीभोवती काय घडते आहे, जग कुठल्या दिशेने चालले आहे, समाजाच्या लोकल ग्लोबल गरजा नेमक्या कोणत्या, समस्या कोणत्या, त्या सोडवण्यात मी कुठे कसे किती योगदान देऊ शकेल याचा शोध घेणे महत्त्वाचं आहे. आपली क्षमता न बघता कोर्स, ब्रँच निवडणे, मित्रमैत्रिणीच्या आग्रहाला बळी पडून निर्णय घेणे हे धोकादायक असते. लक्षात घ्या, इथे एखादा निर्णय घेतला की तो बदलणे सोपे नसते. त्यात वेळ, पैसा जातो, नैराश्य येते, हे वेगळेच. प्रत्येक विषय, प्रत्येक कोर्स आपल्या आपल्या परीने चांगला असतो. त्यात करिअरची संधी असते. खरे तर तुम्ही घेतलेले पदवी शिक्षण आणि पुढचे करिअर, व्यवसाय यात फारसा संबंध न उतरण्याच्या काळात आपण आहोत. बदलत्या जगात अनेक तरुण तरुणींना आपण जे शिकलो त्याचा पुढे नोकरी, व्यवसायात फार उपयोग होत नाही. जिथे सगळे अभ्यासक्रमाच्या बाहेरचे असते, म्हणजे सगळे तुम्हाला नव्याने शिकावे लागते, ज्याला रिलर्निंग असे म्हणतात. कधी आपण जे शिकलो ते विसरावेसुद्धा लागते आणि आजच्या या काळात नवनवीन शिकायला तुम्हाला सदा तत्पर राहावे लागेल. मला अमुक येत नाही हे वाक्य उद्या कुणीही ऐकून घेणार नाही. शिक्षणाचे, नोकरी, व्यवसाय, उद्योगाचे स्वरूप आणि 10 वर्षानंतरचे स्वरूप यात जमीन आसमानाचा बदल झालेला असेल. या सातत्याने होणाऱ्या बदलासाठी तुम्हाला सदा तत्पर राहावे लागेल. अनेक शिक्षणतज्ज्ञांनी या संदर्भामध्ये आपलं मत मांडलेलं आहे.
आणि स्टेटमेंट ऑफ पर्पज त्या हिशोबानं तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी खऱ्या अर्थानं दिशादर्शक ठरणार आहे. मुलांना अशी संधी द्या की मुक्तपणे कोणताही ताण न घेता ते स्टेटमेंट ऑफ पर्पज लिहितील आणि तो पर्पज लिहिताना प्रामाणिकपणे त्यात ते लिहिलेलं असेल. एकदा, दोनदा, तीनदा, कदाचित 7-8 वेळासुद्धा त्यात सुधारणा झालेली असेल. खूप लांबवर लिहिलेलं नसेल, एक पानावरचं असेल, पण स्टेटमेंट ऑफ पर्पज हे त्या मुलाच्या भवितव्याचा खऱ्या अर्थानं भविष्याचा आलेख असेल आणि तो त्यांनी लिहिला असल्यामुळं त्यामध्ये यश भरपूर असण्याची शक्यता आहे. आपणा सर्वांना पुढच्या उच्च शिक्षणासाठी आणि स्टेटमेंट ऑफ पर्पज लिहिण्यासाठी हार्दिक शुभेच्छा. कमलाकर सावंत 5699 या यूट्यूबवरून आताची माहिती आपण ऐकली. ही माहिती छान वाटली तर आपल्या सहकारी मित्रांना आणि मैत्रिणींना शेअर करा. तुम्ही या चॅनलवर नव्यानं असेल तर सबस्क्राईब करा आणि दररोज एका विषयावर कमलाकर सावंत 5699 यूट्यूबवरील माहिती ऐकायला विसरू नका. धन्यवाद.